कुरूंदवाड येथे मनोभावे हरतालिका गौरीचं पूजन. हरतालिका गौरीच्या पूजनाने आज गणेश उत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. घरोघरी कुमारिका व सुहासिनींनी हरतालिकेचे व्रत मोठ्या उत्साहाने साजरे केले. गणरायाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी हरतालिका गौरीचे व्रत केलं जातं. कुमारिका व सुहासिनींनी एकत्र जमून मनोभावे हरतालिका गौरीचं पूजन केलं.
गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी हरितालिका पूजन असते. महिला सौभाग्यासाठी व मुलींना चांगला पती मिळावा यासाठी हरतालिकेचं व्रत करतात. महिला दिवसभर व्रतस्थ राहून रात्री उपवास सोडतात, तर काही जणी गणेशाची प्रतिष्ठापना करूनच दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. प्रत्येकाच्या घरी हरितालिका गौरी पूजन होतच असतं. गल्लीबोळात 2-3 घरात पूजन केलं जातं. अशा एकाच ठिकाणी भागातील महिला सामुदायिकपणे पूजा करतात. कुरूंदवाड शहरात ज्यांच्या घरी हरितालिका गौरीची पूजा परंपरेने केली जाते त्यांच्या घरी आज पूजेसाठी महिला व तरुणींची गर्दी झाली होती. महिलांनी एकत्र येऊन हरितालिका गौरीच्या मूर्तीपुढं वाळूची महादेवाची पिंड करून त्याला पत्री, दुर्वा आणि गौरीची फुलं वाहिली. हरितालिका गौरीची कथा वाचून आरती करण्यात आली. यावेळी मंगल राजपूत, सुवर्णा सुतार, शकुंतला जुगळे, सुलभा राजपूत, आशा ममदापुरे, पूजा जुगळे, अमृता राजपूत या महिलांनी हरतालिकेची पूजा केली. हे व्रत अत्यंत कडक केलं जातं. अनेक महिलांनी केवळ फळे तसेच रुईच्या पानाने मध चाटून दिवसभर उपवास केला. त्यासाठी रुईची पाने, मध हे देखील बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. गणरायाच्या आगमनानंतर हरतालिका गौरीची उपवास असतो. गणरायाच्या आगमनानंतर हरितालिका गौरीचा उपवास संपतो, तोपर्यंत व्रतस्थ राहावं लागतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.